Audio Jungle.
माननीय जिल्हाध्यक्ष गंगाधर नकलवाड, तसेच मी रुग्ण हक्क संरक्षण समिती तालुका अध्यक्ष आशिषदादा सोनुले. भोकर येथे शनी मंदिर परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने एका छोट्या मुलाला अपघात केलेला आहे. या हल्ल्यामध्ये मुलगा चांगल्याच प्रकारे जखमी झालेला आहे. या ठिकाणी भोकर रुग्णालय या उपचार आणले असता मोकाट कुत्रे फिरत आहे, नक्षे दुर्लक्ष आहे. या लेकरा कुत्र्यांनी जर अत्याचार केला असला तर नगर परिषदेचे शिवसाहेबांना माझे रुग्ण हक्क समिती संरक्षणच्या तालुका अध्यक्षपदाने मी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या ठिकाणी नकलवाड दादा आमचे जिल्हा दोन शब्द.